चांदूर बाजार तालुक्यातील सिरसगाव कजबा पोलीस स्टेशन हद्दीतील खेट शिवारात दहा जानेवारी रोजी एका महिलेची निर्गुण हत्या झाल्याची माहिती पुढे आली ही माहिती मिळताच अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार सिरसगाव पोलीस ठाणेदार महेंद्र गवई व पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असता एक महिला मृत अवस्थेत दिसून आली या महिलेची हत्या काठीने वार करत केल्याची तपासात पुढे आले आहे ही मृत झालेली महिला मध्य प्रदेशातील तात्काळ या घटनेतील आरोपींचा शोध घेत अटक केली असून हा मध्य प्रदेशातील सुनील मरकाम अशी त्याची ओळख झाली आहे प्राथमिक तपासातून माहिती पुढे आली की हे दोघही लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये गेल्या कित्येक वर्षापासून राहत होते या या महिलेचे यापूर्वी दोनदा विवाह झाले होते तिसऱ्यांदा ती सुनील मरकाम या युवकासोबत मध्ये कुठला तरी वाद झाला असावा आणि वादा या वादातून या महिलेची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे पोलिसांनी तात्काळ आरोपी सुनील मरकाम याला ताब्यात घेतले असून मृत महिला सुनंदा लखन ठाकरे हिचं शवविच्छेदन करण्यासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे તાનુ ખાન જીતેન્દ્ર રોડે અધ્યયન સમાચાર લાઈવ પરતવાડા